वीज मंत्री बाब ढवळीकर म्हणजे आमचे मडकेचे आमदार हांगा आयिल्ले आसा त्यांचे हांव स्वागत करता हे जे आमचे आमचे घरचे आसा सर आसा कुंकळकर सर त्यांच्या वगडा आय सगळे आनी आगस हे आस्थापनान काम करपी बी असा तुमकां वळखू जाय म्हणून खूप वेळा ते योपात म्हणजे आम्ही आपत्न करतालो पण आज योगायोग बरं आयो योगायोग म्हणजे कसं हे ह्या महिन्यात आम्ही झाडं रोयतात झाड ही आमक खूप गरजेची ती जाई आणि आम्ही हे झाडं रोवपचा यत्न केला हो वांकांबी खूप आवडता आणि तुम्ही तांच्या हातान एक दोन झाडं रोची म्हणून आणि आमच्या जी ही झाडं रोला तांचे जे पहिली हे आयला तांचे त्यांच्याकडल्या त्यांच्या हातात मारून घेऊ म्हणून ही संधी आज आम्ही घेतल्या आभारी असा तुम्ही मुद्दाम आयले आमक तांचो सदांच आधार असा तुम्हाला खबर असा की जो वीज म्हणजे हे आशिल्लो ट्रान्सफॉर्मर ताका लागून हांगा लोकांक खूप त्रास जाताले तांच्यात तांच्या तांच्या मुळ्यांनी तो रोखडोच झाला ताणीच सगळे काम करून घेतले म्हणून रोखड्या रोकड़े रोखडी कामं झाली तशीच बाकीची कितें जरी कामं असली आस्थापनाची आम्ही कडेन वता आणि ते सरळ फोन करून सांगता आमकां सदांच तांचो आदर आसा आम्ही त्यांचे खरीच ऋणी असा सगळे सांगपाक पावसाच्या खात उच सोदिना तुम्ही हांगासर जे कोण काम करता ते बरे तरेन काम करात ही जी अशी बरी झाडं रोल्या तातून निसर्गाचे सगळे बरे दिसता वातावरण बरे जाता आणि ताका लागून हवाय बी सुदारता अशी ते झाडं बरे भशेन पा उदक घाला आणि आमचं जो प्लांट असा ताजे जे वेस्ट असा ते हे म्हणजे ताज्या पासून सारे करण्यापीड करता खाती ते जाता आणि ताजे जे उदक आसा ते शुद्ध जाऊन येतात ते हे झाडांक वापरूंक मेळटा म्हण काय वेस्ट जायना कोणी लोक पयलीं हें करताले आता त्यांच्यात निदर्शनात आय की वास कितें आणि केन्ना येतात केना वेळार आमी ना म्हणूंक शकना येऊ शकता पूण हांगा तसो वास येना ते तांकां कोणी तरी पितयता हे करता हांगा येना थंय येता म्हणटा कसो शक्य आसा हांगाच जर येना थंय फुडें कसो येतलो आसूं ते आमी घेवन बसप ना आनी थंयचे लोकूय बी हांगासर खुबशे कामाक आसा तांकांय काम मेळ्ळां म्हणटकूर आमी तांचीय बी रिणी आसा आनीक तुमी आयले मुद्दाम सुशाबाब ब्राजी सगळे तुमी आयले बद्दल सर आमी परत एकदां तुमचे आभार मानता आणि आज वर घडलो जरी आम्ही केलं ना तरी थोडक्यात हो थो, जो दबा जालो झालो बरो झालो असे म्हाका दिसता मोले ग्राम देवाक विनम्र वंदन करता आणि आज माझा खूप आनंद जाता पारसेकर फूड्स आणि बागायती आणि फार्म हाऊस अशा तीन गोष्टी मनात घेऊन आज आम्ही सगळ्यां हा जमिल्ले असा माझे बरोबर या अध्यक्ष सदानंद पार्सेकर आमचे माजी सरपंच बांदोडा पंचायत त्याचप्रमाणे हंगा हजर आशिले माझी पंच त्यांची मिसेस आणि એક્સ હેડમાસ્તર બાય સુનીતા મુખાર આશિલે સગવા વિદ્યાપ્રસારક મંડળ સગ્યા સ્કૂલાની હેડમાસ્તરુ કિત્યેક વર્ષ કામ કરિટાયર બાબ રામ કુંકર પંચ તો પંચય બદોડે છે હર માસો મડકઈ સરપંચ બાબ વિશાંત નાયક आमचे सगळे जमिल्ले टीचर सगळे कार्यकर्ते खूप आनंद झाला कारण जे फिल्डात आम्ही लहानपणापासून काम केलं होतं आणि ते पळपा आयले आणि आमच्या हातातल्या एक घडू मारून घातला त्याची सुरवात झाली म्हणजे जी केळी त्यांनी घातिल्ल्यो तो केळी आज लागल्यो आणि त्याचे उत्पन्न झालेलं आणि तेच खरे प्रमोशन असा असं मला दिसता यंग जनरेशन हे प्रमोशन जे केलं ताणी आणि सबंद जी जमीन असा ती वेगळे तरेन विकास करून हातून टोटल फार्म तयार करपाची आणि उदात उदाहरण आज यंग जनरेशन असा कारण यंग जनरेशन जो आता तो आज नोकरी आणि ती बी सरकारी नोकरी सोदता आणि खुद्द सदानंद पार्सेकरां आपण हेड म्हणून असताना रिजिग्नेशन देऊन हे सगळे चालू केलं आणि उदात्त उदाहरण लोकांना दिवप प्रयत्न केला आज हे असताना ताणे आपले आस्थापन जे फुड्स पार्सेकर फुड्स म्हणून आसा तेही गोयात जे फाय स्टार हॉटेल्स आसा मोठे मोठे युनिट्स तांकां सप्लाय जो चिकन असा ते पॅक्ड चिकन वेल हे करून सगळ्यांक सप्लाय करता करतात ते आमी आयला हांगा एक गजा घडिल्ली साधारण स महिने पहिली ती सबंद गांवां वास येता म्हणून पण हंगा नंतर एक सिद्ध झाले हांगा वास बी कांय ना लोक कितें उलय पंचायतीन कितें आदार आधार देव हे सगळे बाजूक अश्यो गोश्टी आमी मुखार आनी आणि हा नंतर असं दिसले की कसलोच हांगा वास्त काय कांय ना एक बरे आस्थापन हांगा चालू आसा आणि तातूंतल्यान एक सिद्ध जालें की जे वेस्ट मटेरियल तें ते तांच्या त्यांच्या आसूं किंवां आजू बाजूचें आसूं तें हांगा हाडून ट्रीट करून बसून सारें तयार करतात तेही आम्ही पळले आज मला खूप आनंद जाता की आमच्याच बरोबरच त्या वेळा वेलो बाप सदानंद मोठ्या प्रमाणात हे सगळे करून गोयभर नाही तर महाराष्ट्रात सुद्धा हे सप्लाय करतात त्याबद्दल त्याच्या मनापासून अभिनंदन करता काही विवंजना करपाचो म्हजो प्रयत्न असतो रोड असा किंवा इतर गोष्टी असा आणि तक रिक्वेस्ट असा की हांगा ताणें सोलर घालच म्हणजे हे करतास ताका ताच फायदो जातलो आणि तातुतल्यान जाणे जे आमचं दोन दोन गोष्टी आसा एक बी बी म्हणजे कुसुम बी म्हणजे तुम्हाला पंप मिळतो आणि दुसरो म्हणजे रुफटॉप सोलर येता पूण त्याच बरोबर शेतकऱ्या खातीर कुसुम ए जी आसा ती तुम्ही इम्प्लिमेंट करची म्हणजे तुमच्याकडे जर चार पांच हजार स्क्वेअर मिटर एक्स्ट्रा जागो असा आमी सोलर घालपाक परमिशन दिता आणि तातुतल्यान जी वीज निर्मिती येतात ते आम्ही घेता आणि ते पैसे तीन रुपये एकाहत्तर पैसे प्रमाणे तुमक पेटतात तुमचो कितीसोच खर्च एग्रिकलचर ह्यातून वाचतलो आणि ताजो फायदोय तुमकां या आस्थापना जातो आज मला खूप आनंद हांगा ह्याला आम्ही सगळे हांगा आले बरे तरेन हांगा भोंवले आणि सगळे पळयलें आणि एक सिद्ध झाले एक सिद्ध झाले की गोश्टी गोष्टी करपा सारक्यो आसा आणि खुबश्यो गोष्टी करता आसतनाच इतर क्षेत्रातु ताजे योगदान असा हे करतासना समाज समाजसेवा कि असू किंवा जी आमची आदर्श क्रेडिट संस्था असू ती जी लॉस झाली ती सगळी जाग्यात हाडून त्यांनी कार्यरत दौरली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करता आज परत एकदा हांगा सगळ्या जमिल्ले आसा त्यांचे अभिनंदन करता आणि आम्ही अशेंच मुखार वचपा गट असा आणि त्यांच्याकडे शक्य असा जमनी असा आसा, असा तांगा पाठिंबा देऊन मुखार काढूया असे नमूद करता माझी दोन कुठं आवडते घ्या